नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत या व्यक्तींना करता येईल सलग सहा महिने एस टीचा मोफत प्रवास काय असणार, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, राज्यात ट्रेन नंतर एस टीने प्रवास करण्याची संख्या अधिक आहे. आजही अनेक गाव खेड्यात एस टीचे जास्त चालते. आजही आपल्या निश्चित ठिकाणी जाण्यासाठी गावागावात या लालपरीची वाट पाहत असतात. यापूर्वी राज्य शासनाने मोठे निर्णय घेत महिलांसाठी एस टीच्या तिकिटामध्ये पन्नास टक्के सूट दिली आहे. शिवाय ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवासाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यानंतर आता एस टी महामंडळाकडून आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आता सहा महिने सलग एस टीचा प्रवास मोफत करता येणार आहे. हा प्रवास कोणाला मोफत करता येणार आहे, त्यासाठी काय अटी आहेत, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, यासाठी त्यांना पास मिळणार आहे. याशिवाय एस टी महामंडळातील सेवेत असताना मृत्यू पावलेल्या, सेवानिवृत्तीनंतर मृत्यू झालेल्या, वैद्यकीयदृष्ट्या अपात्र ठरलेल्या, स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना किंवा विधवा विधूर यांच्या वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत दरवर्षी सलग सहा महिन्यासाठी मोफत एस टीचा प्रवास उपलब्ध होणार आहे. त्यामुळे या निर्णयाचा आता या संबंधित लाभार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. खरे तर याआधी मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या विधवा पत्नीला वर्षातून केवळ एका महिन्याचा मोफत प्रवास पास दिला जात होता. आता मात्र हा पाच ते सहा महिन्यासाठी दिला जाणार आहे. मित्रांनो, या लोकांना या काळात मोफत प्रवास मिळणार आहे. मात्र या मोफत पासचा वापर करून फक्त सप्टेंबर ते फेब्रुवारी या ऑफ सीझनमध्येच प्रवास करता येणार आहे. सप्टेंबर ते फेब्रुवारी या सहा महिन्याच्या कालावधीत सलग या पासचा वापर करून या संबंधित लाभार्थ्यांना मोफत प्रवास करता येईल. हा निर्णयाचा हजारो लोकांचा फायदा होणार अशी माहिती समोर येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.